नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसापासूनच एक मोठी बातमी तुमच्यासाठी आहे. RBIच्या नव्या मार्गदर्शक तत्वामुळे आता तीन प्रकारची बँक खाती बंद होणार आहेत. यामध्ये तुमचे खाते तर नाही ना? पहा ही बातमी शेवटपर्यंत, कारण या नियमामुळे हजारो लोकांवर परिणाम होणार आहे. RBI guidelines for bank accounts. तुमचे एकापेक्षा जास्त बँक खाते असतील आणि तुम्ही बऱ्याच काळापासून कोणतेही खाते वापरले नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI ची नवीन मार्गदर्शक तत्त्वे लागू झालेली आहेत. RBIने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी बँकिंग क्षेत्रात मोठे पाऊल उचलले आहे. वाढत्या फसवणुकीच्या घटना लक्षात घेऊन बँक खाती अधिक सुरक्षित करण्यासाठी काही नियम बदलले गेले आहेत. यामुळे 1 जानेवारी 2025 पासून तीन प्रकारची खाती बंद होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात की कोणती खाती बंद होणार आहेत की नाही. मग कोणती आहेत ही खाती? 1. इनॅक्टिव्ह खाते. 2 वर्षापासून कोणताही व्यवहार नाही तर हे खाते इनॅक्टिव्ह समजले जाईल. 2. निष्क्रिय खाते. गेल्या 12 महिन्यात एकही व्यवहार नाही, तुमचे खाते बंद केले जाऊ शकते. 3. शून्य शुल्क खाते. जी खाती जास्त काळ शून्य शुल्क ठेवतात ती सुद्धा बंद केली जातील. या प्रकारची खाती फसवणुकीला जास्त सामोरे जातात, त्यामुळे RBIने ग्राहकाचे संरक्षण करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. तुमचे खाते बंद होऊ नये म्हणून काय करायचे? चला तर मग जाणून घेऊयात. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. 1. तुमचे खाते सक्रिय ठेवा, किमान एक व्यवहार करा. 2. 2 वर्षाहून अधिक काळ खाते निष्क्रिय असेल तर बँकेला भेट द्या आणि खाते सक्रिय करा. 3. शून्य शुल्क ठेवायचे टाळा, खात्यात काही शिल्लक ठेवा. मित्रांनो, या माहितीतून काही नवीन समजले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.